Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पंचायत समितीवर शालेय पोषण आहार समितीच्या पगारवाढ, अपघात विमा, चतुर्थ श्रेणी समावेश यासह इतर मागण्यांसाठी धारवाड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी बिऱ्हाड मोर्चा आंदोलन करण्यात आलं. नांदगाव शहरातील हुतात्मा चौक येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली व नांदगाव पंचायत समितीवर या मोर्चाचा बिऱ्हाड आंदोलनात रूपांतर करण्यात आलं. शालेय पोषण आहारात महिलांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासारख्या विमा संरक्षण देण्यात यावे, यासह चतुर्थ श्रेणी समावेश करण्यात यावं आदीसह इतर रास्त मागण्या संदर्भात धारवाड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा संगीता सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बिऱ्हाड मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सदरच्या आंदोलनात धारवाड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सचिव आशा काकळीज, सारला लोंढे, मनीषा भाबड, सुनीता कुलकर्णी, पुष्पा पठाडे, वैशाली टिळेकर, नसीफा शेख, संजय जमधाडे येवला, संतोष उसीर येवला, रामदास डोके यांच्यासह इतर शेकडो महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेंद्र बोरसे यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांना वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे घेऊन जाऊन निवेदन देण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. या आंदोलनाची गंभीर दखल शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश धात्रक, खासदार भास्कर भगरे यांनी गंभीर दखल घेऊन स्वतः महिलांना फोन करून बारा तारखेनंतर गट विकास अधिकारी व शिक्षण गट विकास शिक्षण अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन तसेच खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन जाऊन हा प्रश्न आम्ही मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. तर शिक्षण विभागाचे प्रमोद चिंचोली यांच्यातर्फे गुरुकुल यांनी स्थानिक मुद्दे उद्याच्या उद्याच्या उद्या मार्गी लावण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर काही दिवसाकरिता आंदोलन स्थगित करण्यात आलं, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
बोला.
आज आम्ही इथं आधारवड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याच्यामार्फत ज्या बिऱ्हाड मोर्चा काढला, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सरकारने आम्हाला एक तर कायमस्वरूपी अ, कामाला म्हणजे कामाला ठेवायला पाहिजे किंवा आम्हाला अ, पिऊनच्या मा पिऊनचं मानधन, कारण शाळे शाळा आमच्याकडनं शाळा झाडण्यापासून तर दिवसभर काम करायपासून आम्ही सर्व काम करतो. आणि त्याच्यामध्ये मेन आमचे मुद्दे असे की जी व्यवस्थापन समिती शाळेने स्थापन केली आहे ती व्यवस्थापन समिती डायरेक्ट महिलांना काम विनाकारण महिलांना कामावरून काढण्याचं काम करते. म्हणजे शा मुख्याध्यापकांचं काम व्यवस्थापन समिती करते, तर त्यांच्यावर दबाव येतो, ते आम्हाला राजकीय याच्यामध्ये अ, कामावरून कमी करण्याची धमकी देता, नाही तर मुख्याध्यापकांना सांगता का तुम्ही या बाया कमी केल्या पाहिजे. तर सरकारने जी लाडकी बहीण योजना काढली, एका लाडक्या बहिणी योजनेत एका बहिणीला न्याय देताय आणि दुसऱ्या बहिणीवर अन्याय करताय. या धोरणासाठी आम्ही इथं आज बिऱ्हाड मोर्चाला बसलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही इथून हलणार नाही.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.